नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथील उस्मानपुऱ्यामध्ये एक धक्कादायक घटना घडली. एकोणीस वर्षीय तरुणावरती तब्बल सतरा वार करून खून करण्यात आला. त्यानंतर तो मृतदेह झाकून ठेवण्यात आला आणि तिथून आरोपी निघून गेले. तब्बल दोन अडीच तासांनंतर या खुनाची गोष्ट रूम पार्टनर्सला कळाली आणि एकच आकांड तांडव झाला. यानंतर पोलीस तिथे साधारणतः दोन तासांनंतर पोहोचली. त्यानंतर या हत्येचा तपास सुरू झाला, परंतु तब्बल चोवीस तास उलटून गेल्यानंतरही पोलिसांच्या हाती हवा तसा कुठलाही पुरावा अजून लागलेला नाही. नेमकं या प्रकरणामध्ये घडलं काय? एवढे वार करूनही एखादा आरोपी साळसूद कसा परत गेला? संध्याकाळी सहा ते नऊच्या दरम्यान घडलेली ही गोष्ट, तरी सुद्धा तिथे कुठलाही आकांड तांडव किंवा गाजावाजा कसा झाला नाही. ज्याने एवढे वार केले त्याचे रक्ताने माखलेले कपडे नक्कीच असतील, तोही इतक्या आरामात तिथून निघून कसा गेला आणि याबद्दल कुठलाही पुरावा अजूनही मागे कसा नाही. ज्या तरुणाचा खून झालाय त्याचा मोबाईलही गायब आहे. अशा सगळ्या गोष्टी या सगळ्या प्रकारामध्ये आपल्याला दिसतात. एकूणच नेमकं काय घडलंय आणि तपासामध्ये नेमकं काय समोर आलंय तेच जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर बीड जिल्ह्यातून तालुका वडवणी येथून पिंपरखेड गावातील एक एकोणीस वर्षीय तरुण प्रदीप निपटे हा मुलगा बी सी एसचं शिक्षण घेण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये आला. मागील सहा महिन्यापासून तो एका रूमवरती राहत होता, परंतु दहा दिवसांपूर्वी त्यांनी आपली रूम बदलली आणि उस्मानपुरा येथील एका फ्लॅटमध्ये आपल्या गावातील दोन मित्रांसोबत म्हणजेच आपल्या नातेवाईकांसोबत तो राहायला आला. एकूण चार पार्टनरसोबत प्रदीप या रूममध्ये आता शिफ्ट झालेला होता. चौदा जानेवारीला संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास त्याचे सगळे रूम पार्टनर वेगवेगळ्या निमित्ताने रूमच्या बाहेर गेले. त्यानंतर आठ वाजेला साधारणतः मेसवाला व्यक्ती डबा ठेवून गेला. साडेनऊ वाजेला रूममधील सगळे पार्टनर जवळपास रूममध्ये परतलेले होते. याच्यानंतर त्यांनी या प्रदीपला काही आवाज दिले, परंतु प्रदीप हा झोपलेला आहे असं समजून त्यांनी परत दुर्लक्ष केलं. साधारणतः दहा वाजेला जेवायला उठवण्यासाठी जेव्हा त्याचं पांघरून काढलं तेव्हा प्रदीप रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. एकूणच यानंतर सगळे रूम पार्टनर हे घाबरले. घाबरल्यानंतर त्यांनी प्रथम नातेवाईकांना आणि नंतर पोलिसांना कळवलं. पोलिसांना हा प्रकार कळवल्यानंतर साधारणतः बारा वाजेला पोलीस तिथे पोहोचले. रात्री बारा वाजेला पोलीस पोहोचल्यानंतर पंचनामा सुरू झाला. त्यानंतर एक एक गोष्ट समोर येत गेली. प्रदीप हा खरं तर ब्लॅक बेल्ट असलेला मुलगा.
अत्यंत उत्तम शरीरयष्टी असलेला मुलगा रूममध्ये एकटाच मोबाईलवर खेळत होता जेव्हा सगळे रूम पार्टनर तिथून निघून गेलेले होते. त्यानंतरच्या दोन तासामध्ये कोणीतरी या रूममध्ये शिरलं आणि प्रदीपवरती त्यांनी हल्ला केला. अर्थात ब्लॅक बेल्ट असलेला प्रदीप यांनी प्रतिकार कसा केला नाही असा प्रश्न पोलिसांना देखील पडलेला आहे. एकूणच काय तर प्रतिकार केलेला एकही पुरावा तिथे त्या रूममध्ये पोलिसांना मिळाला नाही. तब्बल सतरा वार प्रदीपवरती करण्यात आले. हातावर, मानेवर, पाठीत आणि गळा हा चिरलेला होता. यानंतर प्रदीपचा मोबाईल घेऊन आरोपी तिथून पसार झालेले आहेत. तब्बल चोवीस तास उलटून गेल्यानंतरही पोलिसांना हा मोबाईल आणि आरोपी आणि हत्यार अजूनही मिळालेलं नाहीये. एकूणच या प्रकारानंतर रूममधील पार्टनर तसेच कॉलेजमध्ये काही दिवसांपूर्वी त्याचा कोणाशी तरी वाद झालेला होता. या वादाबद्दल त्यांनी गावातील मित्रांसोबत चर्चाही केलेली होती आणि त्यांची मदतही मागितलेली होती. त्यानंतर पोलिसांनी हा वाद कोणासोबत झालेला होता ते मुलं बघितले. त्यानंतर उस्मानपुऱ्यामध्ये साधारणतः याच वेळेच्या आसपास तीन संशयित पोलिसांना लक्षात आलेले होते, त्यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. परंतु या सगळ्यांच्या चौकशीमधून कुठलंही ठोस कारण आणि कुठलाही ठोस पुरावा अजूनही पोलिसांच्या हाती आलेला नाहीये. एकूणच सहा ते आठच्या दरम्यान गजबजलेल्या वेळेमध्ये प्रदीपचा खून होतो. तब्बल सतरा वार होतात, परंतु आजूबाजूच्यांना, शेजारपाजारच्यांना याची भनक लागत नाही. त्याचा मोबाईल घेऊन आरोपी पसार होतो. सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी हा मोबाईल बंद केला जातो. म्हणजे एकूणच त्याचे रूम पार्टनर रूमच्या बाहेर गेल्यानंतर पुढच्या पंचावन्न मिनिटांमध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे. या मोबाईलमध्ये नेमकं काही होतंय का त्या दृष्टीने सुद्धा आता पोलीस तपास करत आहे. पोलीस प्रशासनाने आता तब्बल या खुनाच्या शोधासाठी तब्बल आठ पथकं नेमलेले आहे. Mukundwadi police station, Satara police station, Osmanpura police station, Deolai, त्यानंतर क्राईम ब्रांच आणि सायबर ब्रांच अशा एकूण आठ पथकांच्या माध्यमातून पोलीस या खुन्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करत आहे. तरी सुद्धा अजूनही त्यांच्या हाती काही लागलेलं नाहीये. या प्रकरणामध्ये पुढे येणारी अपडेट तुम्हाला आम्ही नक्कीच मिळवून देऊ, परंतु तोपर्यंत अजूनही जर तुम्ही हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.